या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेले विमानाचे वैमानिक सुमीत सभरवाल हे मुंबईचे रहिवासी आहेत. तर मुंबईतले अपर्णा महाडिक, बदलापूरमधले दीपक पाठक, पनवेलची मैथिली पाटील, डोंबिवलीची रोशनी सोनघरे या एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. पनवेल तालुक्यातल्या न्हावा गावातल्या 23 वर्षीय एअर होस्टेस मैथिली पाटील गेल्या 2 वर्षापासून एअर इंडियामध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत होती. तर डोंबिवलीकर 27 वर्षीय रोशनी सोनघरे ही एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. बदलापूर इथले रहिवासी दीपक पाठक हे देखील क्रू मेंबर्समध्ये होते. बदलापूरच्या कात्रप परिसरामध्ये ते राहतात. पाठक गेल्या 11 वर्षांपासून एअर इंडियामध्ये काम करत होते. एअर इंडिया विमान अपघातात बचावलेले एकमेव प्रवासी विश्वास कुमार.